नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीस हे वर्ष आमच्यासाठी खूप छानच गेलं, कारण या वर्षामध्ये आम्हाला चॅनल मॉनिटाईज झालं आमचं आणि अर्निंग पण स्टार्ट झालं. तर खूप छान होतं हे वर्ष, म्हणजे बाकी इतर वर्षापेक्षा, म्हणजे आम्ही काहीतरी त्यातून कमवायला लागलो होतो. तर याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि इथं मी वांग्याची भाजी बनवायला लागले आणि कांचन इकडे चहा बनवते. तर ती म्हणत होती, ताई मी हे चहाचं चमच्यानं ढवळते, तर तुम्ही त्याचा व्हिडिओ करा. मी म्हटलं तसं कशाला म्हटलं, मग तिला लय हसायला आलं होतं. म्हणजे ती एकदम अशी लहान मुलांसारखं करत असते. मग काय म्हटलं चला आता तिची इच्छा आहे म्हटलं, म्हटलं चल मी करतेच व्हिडिओ. तर ती असं इथं हलवायला लागले आणि बघा तिला किती हसायला येते ते. तर झालं आहे आता चहा वगैरे करून आणि तिने इथं पीठ मळून घेतले आणि ती मला इथं चपात्या लाटून द्यायला लागलेली आहे. आहोंला पण जेवायला वाढलेलं आहे. तर ही जी वांगी आहेत ना, काटेरी वांगी होती आणि ती गावाकडून आणली होती माझ्या एका मैत्रिणीने आमच्या शेजारच्या, आणि त्यांनी आम्हाला दिली होती. तर रात्री आम्ही बनवलेल्या ह्याच्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्या होत्या, जो मोठा भोपळा असतो उपवासाचा त्याच्या. तर बघू शकता इथं भोपळा आम्ही पहिल्यांदा खिसून घेतला होता आणि त्यामध्ये गूळ टाकला होता, थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे ते. बघू शकताय तुम्ही, असं गुळाला पाणी सुटायचं सुटूस तर एक्स्ट्राचं पाणी ॲड नाही करायचं, हे गुळाचंच पाणी आहे, गुळालाच सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि नंतर हे चांगलं व्यवस्थित शिजलं, थोडंसं पाणी आटलं की त्यात मावेल तेवढं पीठ घालायचं, गव्हाचं पीठ घालायचं आणि छान असा गोळा मळून घ्यायचा. बघू शकता इथं कांचननी छान असा गोळा मळून घेतलेला आहे. आणि नंतर त्याला तेल लावायचं पोळपाटाला आणि त्या ह्याला पण जी आपण बनवून घेतले पीठ मळून घेतले त्याला, आणि हव्या त्या आकारात कट करून घ्यायचं आहे. खरं तर शक्यतो हे गोलच असतं, पण मी थोडंसं वेगळं म्हणून असं ह्याला कापण्यासारखा आकार दिलेला आहे. तर कशी वाटली याची रेसिपी ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशी बनव बनवता ते पण सांगा.